नाशिक शहरातील पाचशे एकाहत्तर अधिक खासगी रुग्णालयांची यापुढे दर तीन वर्षांनी ऑनलाईन नोंदणी होणार आहे. त्यामुळे वैद्यकीय विभागातील काही जणांकडून होत असलेली डॉक्टरांची अडवणूक थांबणार असल्याने समाधान व्यक्त केलं जात आहे. पालिकेच्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ऑनलाईन पोर्टलची चाचणी घेतल्यानंतर मंगळवारपासून ऑनलाईन नोंदणीची सुविधा रुग्णालयांना मिळणार आहे. महापालिकेच्या रेकॉर्डवर पाचशे एकाहत्तर दवाखाने असून त्यांची तीन वर्षांनी नोंदणी करून घेणे अपेक्षित आहे. पालिका कार्यक्षेत्रातील रुग्णालय, प्रसूतिगृहे, नर्सिंग होमला पालिकेच्या वैद्यकीय विभागाकडे नोंदणी करून परवाना घेणे तसेच निर्धारित कालावधीनंतर परवाना नूतनीकरण करणे आता बंधनकारक असणार आहे. गेल्या काही वर्षांपासून अनावश्यक कागदपत्रांचा बागलबुवा निर्माण करून डॉक्टरांची अडवणूक केली जात असल्याच्या तक्रारी येत होत्या. शिवाय स्वतःहून जे डॉक्टर नोंदणीसाठी येत त्यांचेच काम होत असायचे. तसेच महापालिकेकडून कुठल्याही प्रकारची मोहीम राबवली जात नव्हती. याबाबत I am एकडून मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्याकडे तक्रारी आल्यानंतर त्यांनी रुग्णालय नोंदणीसाठी ऑनलाईन पोर्टल सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. Nine news Maharashtra bureau, Nashik.